तिसगावमध्ये उपसरपंचांच्या घरात चोरी. राहाता तालुक्यातील तिसगाव येथे उपसरपंचांच्या घरात झालेल्या धाडसी चोरीच्या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. शनिवारी रात्री अज्ञात चोरट्यांनी उपसरपंच उर्मिला रांधवणे यांच्या बंद घराचे कुलूप तोडून घरफोडी केली. रविवारी दुपारी घरमालक भाऊसाहेब रांधवणे घरी परतल्यावर ही संपूर्ण घटना उघडकीस आली. भाऊसाहेब रांधवणे हे पंढरपूरला गेले होते, तर उपसरपंच उर्मिला रांधवणे आपल्या मुलांसह माहेरी गेल्या होत्या. या रिकामेपणाचा फायदा घेत चोरट्यांनी मुख्य सेफ्टी दरवाजाचे कडी तोडून घरात प्रवेश केला. घरातून सोन्याची अंगठी आणि अंदाजे तीस ते पस्तीस हजारांची रोकड असा मुद्देमाल चोरांनी लंपास केला. घटना समजताच भाऊसाहेब रांधवणे यांनी तत्काळ लोणीपोलीस स्टेशनला माहिती दिली. कॉन्स्टेबल वाल्मिक पारधी यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. अहिल्यानगर येथील गुन्हे शोधक श्वान सीमा याने घटनास्थळी वस्तूंचा वास घेतला आणि चोरट्यांनी कडसकर वस्तीच्या दिशेने पळ काढल्याचे संकेत दिले. फिंगरप्रिंट विभागाचे वडणगेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल रवींद्र गायकवाड यांनी फिंगरप्रिंटचे नमुने संकलित केले. लोणी पोलिसांनी घरफोडीचा गुन्हा नोंदविला असून पुढील तपास police head constable Valmik Pardhi करत आहेत. तिसगावमध्ये घडलेल्या या चोरीमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. चोरट्यांचा शोध घेण्यासाठी पोलीस यंत्रणा सक्रिय झाली आहे.